नमस्कार मित्रांनो, Divyang TV Marathiवर आपलं सर्वांचं स्वागत. माननीय न्यायालयाच्या निर्णयान्वये राज्य दिव्यांग सल्लागार मंडळातील अशासकीय सदस्यांच्या नियुक्त्या आज करण्यात आलेल्या आहेत. गेली अनेक वर्षे ह्या नियुक्त्या रखडल्या होत्या. निदान आता तरी शासनाला जाग आली, त्याबद्दल उशिरा का होईना Divyang TV Marathiच्या वतीने शासनाचे आभार. या माध्यमातून दिव्यांगाची सेवा घडव हीच प्रार्थना. दिव्यांग व्यक्तीचे हक्काचे चॅनल Divyang TV Marathi like करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला हा शासन निर्णय पाहू. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 66 अनुसार राज्य सल्लागार मंडळातील अशासकीय सदस्यांच्या नियुक्त्या करणेबाबत महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग शासन निर्णय दिनांक 21 ऑगस्ट 2024. वाचा 1 सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग शासन अधिसूचना दिनांक 27 फेब्रुवारी 2018. 2 सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय दिनांक 11 सप्टेंबर 2018. 3 सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय दिनांक 16 जानेवारी 2020. 4 सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय दिनांक 17 मार्च 2020. प्रस्तावना. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016मधील कलम 66 अनुसार दिव्यांगासंदर्भातील धोरणाबाबत राज्य शासनास शिफारशी करण्यासाठी वाचा 1 येथील दिनांक 27 फेब्रुवारी 2018च्या अधिसूचनेन्वये महाराष्ट्र राज्य सल्लागार मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. त्यानंतर वाचा 2 येथील दिनांक 11 सप्टेंबर 2018च्या शासन निर्णयान्वये सदर मंडळावर शासकीय अशासकीय सदस्यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच वाचा 3 येथील दिनांक 16 फेब्रुवारी 2020च्या शासन निर्णयान्वये दिव्यांगत्वाशी संबंधित असणाऱ्या अशासकीय संस्था किंवा अधिसंघ यांचे प्रतिनिधी या गटातील सदस्य श्री अनिल लालवाणी यांच्याऐवजी श्री विजय विठ्ठल कानेकर यांची नियुक्ती करण्यात आली. तथापि वाचा 4 येथील दिनांक 17 मार्च 2020च्या शासन निर्णयान्वये श्री कानेकर यांच्या व्यतिरिक्त इतर अशासकीय सदस्यांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्या आहेत.
2. सबब राज्य सल्लागार मंडळातील अशासकीय सदस्यांच्या नेमणुका करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016मधील कलम 66च्या उपकलम 2D मधील तरतुदीस अनुसरून खाली नमूद विधानमंडळ सदस्यांची राज्य सल्लागार मंडळाचे परिसिद्ध सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. श्री श्रीकांत भारतीय. 2. माननीय श्री प्रकाश सुर्वे, विधानसभा सदस्य. 3. माननीय श्री शेखर निकम, विधानसभा सदस्य. 2. तसेच उक्त अधिनियमातील कलम 66च्या उपकलम 2E 1मधील तरतुदीनुसार दिव्यांग तसेच पुनर्वसन या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तीकडून खालील व्यक्तींची राज्य सल्लागार मंडळाचे अशासकीय सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. 1. श्री यशवंत केशव पाटील, मुंबई, दिव्यांग. 2. श्री राजेंद्र पुरोहित, मुंबई, दिव्यांग. 3. त्याचप्रमाणे कलम 66च्या उपकलम 2E 2मधील तरतुदीनुसार अशासकीय संस्थांचे प्रतिनिधित्व करण्यासाठी नियुक्त करावयाचे अशासकीय सदस्य या गटातून खालील व्यक्तींची राज्य सल्लागार मंडळाचे अशासकीय सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. 1. श्री प्रकाश रणदिवे, कल्याण, दिव्यांग. 2. श्री गिरीश कुंवरपॉल मेहरोल, ठाणे, दिव्यांग. 3. श्री मंगेश मालोणकर, मुंबई, दिव्यांग. 4. श्री साईनाथ पवार, दिव्यांग. 5. श्री राजाराम मेठे, दिव्यांग. 4. उपरोक्त सदस्यांच्या कालावधी व कार्ये याबाबतच्या अटी व शर्ती दिनांक 27 फेब्रुवारी 2018च्या शासन अधिसूचनेप्रमाणे लागू राहतील. 5. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संगणक संहिता क्रमांकासह उपलब्ध असून तसेच सदर शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. V. पु. घोडके, उपसचिव, महाराष्ट्र शासन. प्रत सर्व सन्माननीय महोदयांना. तर मंडळी, लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.